आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
माननीय जिल्हाधिकारी व SP साहेबांच्या आदेशाला सांगोला पोलीस वसूलदार काकांनी दाखवली केराची टोपली. सांगोला तालुक्यातील मान नदीपात्रातून बेसुमार अवैध वाळू उपसा मोठ्या प्रमाणात चालू होता. तो कर्तव्यदक्ष तहसीलदार संतोष कनसे यांनी जीवाची पराकाष्ठा करून तो जवळपास बंद करण्यात यश आले असल्याची चर्चा वाळू माफियातून सुरू आहे. परंतु सांगोला पोलीस स्टेशनचे वसूलदार काकाच्या वरदहस्ताने कोपटेवस्ती येथे स्वतःच्या स्वार्थासाठी चिरीमिरी घेऊन अवैध वाळू उपसा सुरू केल्याची चर्चा खुद्द वाळू माफियातूनच सुरू असल्याचे उघड बोललं जात असून बहुतेकदा हे सिद्धही झालंय. त्यामुळे वाळू तस्कर व सांगोला पोलीस स्टेशनचा वसूलदार काका मालामाल होणार व गौण खनिजाचा बोजा मात्र शेतकरी सोसणार, असा सवाल आता शेतकरी विचारू लागले आहेत. त्यामुळे कर्तव्यदक्ष DYSP Vikrant Gaikwad यांनी यात लक्ष घालून अवैध वाळूच्या वसूलदाराची खातेनिहाय चौकशी करण्याची मागणी जनतेतून होत असून ते दोषी आढळल्यास त्यांच्यावर कारवाई करावी, अन्यथा येत्या काही दिवसात SP office व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर नदीकाठचे शेतकरी आमरण उपोषण करणार असल्याची चर्चा सुरू आहे. त्यामुळे अवैध वाळू तस्करीला आळा घालण्यासाठी जिल्हाधिकारी व सोलापूर जिल्हा पोलीस प्रमुखांच्या आदेशाला सांगोला पोलीस स्टेशनचे वसूलदार काकांनी केराची टोपली दाखवत स्वतःच्या फायद्यासाठी अवैध वाळू माफियांना हाताशी धरून चिरीमिरी घेऊन स्वतःचे हात ओले केल्याचे खुद्द वाळू माफियातूनच चर्चा असून तात्काळ DYSP Vikrant Gaikwad यांनी लक्ष घालण्याची मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. Chandrakant Aivale, TV 7 news, Sangola.